नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. एकाच साईडला काठ असल्यामुळे फक्त हाताला काठ पुरला आणि तो काठ लावून झाल्यानंतर हा जो व्हिडिओ दिसत आहे एवढाच काठ शिल्लक राहिला. मग आता पाठीवर डिझाईन काय करायचे, तर मी एक पॅच तयार केला. त्याप्रमाणे लांबट असा गोलट आकारात कॅनव्हास पेपर कापून घेतला, तो त्याच्यावर काठावर ठेवून शिलाई घालून घेतली आणि त्याच्यानंतर मी त्याला साईडने दुमडणार नाही. इथे आपण डायरेक्ट इस्त्रीसुद्धा फिरवू शकतो. इथे मी लेस लावणार आहे वर, त्याच्यामुळे इथे मी शिलाई घालून घेतली. आणि साधा सिंपल कमी वेळेत होणारा हा ब्लाऊज आहे. ही ब्लाऊज डिझाईन एकदम सोपी आहे. जेव्हा काठ कमी असतो तेव्हा अशा प्रकारे आपण डिझाईन करू शकतो. इथे जादाचा भाग मी कापून टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी नेहमीप्रमाणे मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेणार आहे. उलट सुलट बाजू बघायची आहे. उलट साईडला मी अस्तर जोडून घेणार आहे. साधा सिंपल गोल गळा डिझाईन आहे ही, त्याच्यामुळे इथे कमीत कमी वेळ लागतो या ब्लाऊजला. इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक चारही बाजूने व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. असं जर जमत नसेल डायरेक्ट जोडायला तर टाचण्या सगळीकडून लावून घ्यायच्या आणि मग शिलाई द्यायला सुरुवात करायची, जेणेकरून ब्लाऊज पीस व्यवस्थित जोडला जातो, कुठेही चुऱ्या पडत नाहीत. इथे माझी शिलाई देऊन होत आहे. शिलाई देऊन झाली की जादाचं जे कापड आहे ते आपल्याला कापून घ्यायचं आहे. हे कापून झाल्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे टक्स मार्किंग करून घ्यायचे आहेत. हे जादाचं कापड माझं कापून झालेलं आहे. आता टक्स मार्किंग व्यवस्थित दुमडून घ्यायचा ब्लाऊज आणि शिलाई माळ्या बाजूला ठेवायची आणि मधोमध एक रेषा आखून घ्यायची. त्यानंतर 4.5 इंचाचा इथे मी टक्स मार्क करून घेतलेला आहे. आता डबल शिलाई घालून टक्स शिवून घ्यायचा आहे.
दोन्ही टक्स अशाच प्रकारे तयार झालेले आहेत. आता आपल्याला लेस लावायची आहे, तिथे मार्किंग करायचं आहे. सगळ्यात आधी मधोमध पॅच लावायचा आहे म्हणून मी सरळ रेषा आखून घेतली मध्ये आणि साईडने 1 इंच आकारात गोल अशा पद्धतीने मार्क करून घेतलेला आहे, जेणेकरून लेस लावायला सोपं होईल. आणि यानंतर मला ब्लाऊजला पायपिंग देखील करायची आहे म्हणून मी हे जागा सोडून लेस लावणार आहे. अशा प्रकारे मधोमध पॅच ठेवला आणि त्याला शिलाई घालून घेतली. इथे पण आपण जमत नसेल तर इथे टाचणी टोचून घेऊ शकतो आणि मग शिलाई देऊ शकतो. यावर आता फिनिशिंगसाठी लेस लावणार आहोत. जर लेस लावायची नसेल तर इस्त्री फिरवून घ्यायची पॅच तयार करताना. इथे लेस मी घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी सावकाश लावून घेत आहे. जिथे वळण येईल, कर्व येईल तिथे व्यवस्थित सैल सोडायची लेस आणि मग शिलाई द्यायची. ताणून लेस कधीही धरायची नाही. तर दुसरी शिलाई दुसऱ्या साईडने देताना नीट बसत नाही आणि ब्लाऊज असा वर उचलल्यासारखा होतो. इथे माझी लेस लावून झालेली आहे. त्यानंतर इथे आता सगळ्यात सोपं काम म्हणजे डबल शिलाई घालणे. याला अजिबात वेळ लागत नाही आणि लेसही व्यवस्थित दिसते. अशा प्रकारे इथे लेस लावून झाल्यानंतर आता कमरेला जी पट्टी लावायची आहे ती मी इथे तयार करून घेत आहे. त्याला जोड दिला आणि एक साईड दुमडून देखील घेतलेली आहे, म्हणजे हात शिलाई घालताना आपल्याला दुमडायला नको. त्याच्यानंतर अशी व्यवस्थित ठेवायची, शिलाई द्यायला सुरुवात करायची. टक्स एका साईडला घ्यायचे, बाहेरील साईडला मी नेहमी घेते. मध्ये एक चूण दिली आणि दुसरा टक्स सुद्धा व्यवस्थित करून शिलाई पूर्ण दिली. त्यानंतर दाब शिलाई देऊन घेतली आणि शिलाई माया जिथे असते तिथपर्यंत मी इथे शिलाई थोडी करून घेणार आहे, जेणेकरून नंतर हात शिलाई घालणं सोपं होतं किंवा फिटिंग देणं सोपं होतं. अशा प्रकारे माझी ब्लाऊज डिझाईन पूर्ण झाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.